हा जबरदस्त असा बनवलेला आहे जो भुयारी मार्ग आहे आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातला. इथे एक बोर्ड लागलेला आहे किल्ले विशाळगडचा आहे. तुम्हाला अमृतेश्वर मंदिर, पाणी टाकी समोर शिवकालीन दगडी पूल, भगवतेश्वर मंदिर आणि तसेच पंतप्रतिनिधी वाडा, महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर, अर्धचंद्रविहार, टकमकडा या डायरेक्शनला आहे. तर आम्ही चाललो या डायरेक्शनला. ते जागोजागी एवढे अतिक्रमण झालेत ना, त्या गडाचे अवशेष खूप कमी राहिलेत बघण्यासारखे. या गडाचे पूर्वीचे नाव हे खेळणा होते, पण या गडाचे पूर्वीचे नाव खेळणा होते. महाराजांनी 1659 मध्ये हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर महाराज पन्हाळ्यावर असताना 3 मार्च 1660 मध्ये सिद्धी जौहरने पन्हाळ्याला वेढा घातला आणि त्यानंतरचा इतिहास आहे, जेव्हा 3-4 महिन्यानंतर हा वेढा 3-4 महिने होताच, त्यामध्येच महाराजांनी पन्हाळगडहून विशाळगडला पलायन केले होते. इथे पण एक बोर्ड लागलेला आहे, अमृतेश्वर मंदिर वगैरे, कुठल्या डायरेक्शनला काय आहे एक्झॅक्टली. इथे थोड्या पुढे चालत आल्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तर आपण इथे पहिला दर्शन घेऊ.
इकडे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या याच बाजूला डाव्या बाजूला, इकडे डाव्या बाजूला भगवतेश्वर मंदिर आहे.
हा,
पाहू शकता तुम्ही, इथं लिहिलेलं आहे भगवतेश्वर मंदिर.
मंदिर जाऊन ये, मंदिर जाऊन ये.
चला आपण दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवतेश्वर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्याच मागे गणेश मंदिर आहे. चला दर्शन घेऊ आपण. ओम गण गणपती नमः. सुंदर असं मंदिर आहे, आतमध्ये एकदम थंड वाटतंय. तर इथे मंदिरापासून थोडं पुढे चालून आल्यानंतर इथं आपल्याला लागते अर्धचंद्र विहीर. तिथे बोर्ड पण लिहिलेला आहे. आणि या विहिरीचा आकार हा अर्धचंद्रासारखा आहे, वरतून दिसतो आपल्याला, तर म्हणून याचं नाव अर्धचंद्र विहीर ठेवण्यात आलं आहे. अजून पण बघा पाणी आहे एवढा उन्हात पण, आणि इवन यावेळेस पाऊस कमी पडलाय तरी पण पाणी आहे या विहिरीत. तर या विहिरीला टोटल तुम्ही बघू शकता की विहिरीच्या पायथ्याशी जाण्यासाठी किती आहे तिथं 4 मार्ग आहेत, 3 बुजलेल्या अवस्थेत आहेत. त्या मार्गाने आपण विहिरीच्या पायथ्याशी जाऊ शकतो. खाली बघू शकतो तो मार्ग फक्त ओपन आहे. तर आपण तिकडे जाऊया त्या विहिरीच्या त्या भागात. अर्धचंद्र विहिरीच्या बाजूलाच हा राजवाडा आहे. राजवाड्याचे काही अवशेष राहिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की म्हणजे आता असं बघितलं तर असं वाटतं की महाराज आपले समोर बसत असतील. तर पूर्ण हा एवढा भाग राहिलेला आहे राजवाड्याचा. तर या गडावर त्या काळाच्या 2 विहिरी राहिलेल्या आहेत. एक अर्धचंद्र विहीर आहे जी आपण आताच बघितली, जी राजवाड्याच्या बाजूला आहे. आणि इवन आणि दुसरी विहीर आहे जी राजवाड्यामध्येच आहे, ज्याला एक छोटासा भुयारी मार्ग दिलेला आहे, चौकोनी विहीर, ती आपण बघूया. पाहू शकता हा छोटासा मार्ग आहे जो चौकोनी विहीरला जातो. या जरा सांभाळून पाय टाकलेलं चांगला. शिवाजी महाराजांच्या काळातला सुंदर असं काम केलेलं आहे या. तर इथे एक खाली उतरायला पायऱ्या आहेत. हे बघा चौकोनी विहीर. तिथे पण यायला फक्त एकच मार्ग आहे जो राजवाड्यामधून निघतो. राजवाड्यापासून थोडं पुढे चालत आल्यानंतर इथे पाहू शकता, इथे आहे टकमक टोक. म्हणजे जो पण स्वराज्याशी गद्दारी करायचा त्याला या टोकापासून खाली फेकलं जायचं. आणि एवढ्या उंचावरून फेकल्यावर कोण जिवंत राहणार आहे. सह्याद्री जसं काय कोणी कोरीव कामच केलेलं आहे या सह्याद्रीच्या डोंगर रांगावर. हा एकदम सुखसुकाट शांतता आहे. आणि आमचे तीन मावळे मागे थकलेत, त्यामुळे ते विश्रांती करतायत. मी आलोय पुढे.
हे काका आम्हाला दाखवत आहेत की भुयारी मार्ग कुठे आहे, जो कोकण दरवाजावाला जातो डायरेक्टली. आम्ही 15-20 मिनटं झाले कंटिन्युअसली चालतोच आहे, अजून पोचलो नाही.
थोडा स्टॉप तिथे खाली जावा, तिथून खाली ते बघा ते पहिला
कुठे आहे?
ते गोल आहे ना बघा, ते पाणी बघा तिथे.
ओके, म्हणजे इथून पाणी येतं काय?
हाय पाणी
हे पाहू शकता, हे घोड्याची टाफ आहे, टाफ, घोड्याची टाफ, पाणी पाझरतं इथून. आणि इथे एक मंदिर आहे, घोड्याची टाफ, टाफ म्हणजे तिथून पाणी पाझरते असं. वाघजाईचं मंदिर आहे इथे, घोड्याची टाफ इथे. चला आपण दर्शन घेऊ इथे. सुंदर अशी प्राचीन अशा शिळ्या दिसत आहेत आपल्याला इथे, पाहू शकता. आणि हे मंदिर आहे. आता वाघजाई मंदिरापासून आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही भुयारी मार्गाच्या या दिशेने चाललोय. भुयारी मार्ग हा विशालगडाच्या एकदम एका टोकाला आहे आणि खूप चालायला लागतं त्या ठिकाणी पोहोचायला. आणि हे काका आम्हाला तिथे घेऊन चाललेत.
चला भाऊयांनो, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भवानी, जय जय शिवाजी, जय भवानी, महादेव महादेव जय.
महादेव. हे काय?
एकच जल्लोष मावळ्यांचा. आणि हा आपला आला आहे कोकण दरवाजा, तो भुयारी मार्ग.
कोकण दरवाजा आहे हा, कोकण दरवाजा.
हा कोकण दरवाजा. हे संभावना.
झोपला, झोपा का नाही? हे काय? हे काय?
हा
काय का उठणार नाही रे.
ही आहे माचाळ दुर्ग.
तिकडे गाव आहे ते. हे काय?
ओके, तर हा आहे आपला भुयारी मार्ग. चला
बाबा सगळं मला आमचं काम आहे, मला जाऊन द्या आता बाबा. काय 40 रुपये पन्नास द्या, द्या, खुश करा मला ना हो हो हो.
काकांना खूप खूप मन मन आभारी काका, खूप खूप आभारी तुम्ही आम्हाला दाखवल्याबद्दल. तर हा आहे भुयारी मार्ग, जो पुढे इथून तर दिसतोय की छोटा आहे, पण आतमध्ये बघा पूर्ण म्हणजे उभा राहू शकतो असं हा पुढे पुढे वाढत जातो. तर चला आपण आतमध्ये जाऊया. यस, हा जबरदस्त असा बनवलेला आहे जो भुयारी मार्ग आहे आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातला. पुढे पुढे अंधार होतोय. तर पुढे चालत आल्यानंतर आरामशीर आपण उभं राहू शकतो, म्हणजे 6 फूट तेवढंच आहे. आणि चाललोय आपण पुढे.
जसं पुढे गेलो तर पाहिलं की हा भुयारी मार्ग काही कारणास्तव बंद करण्यात आलेला होता.
तर आम्ही आलोय pawankhind ला. तर विशाळगडपासून परत येताना एक रस्ता जातो जो pawankhind ला जातो. पाहू शकता हा रस्ता जातो खाली उतरल्यावर pawankhind च्या डायरेक्शनला. या पायऱ्या उतरून आल्यानंतर आपण पुढे येतो. इथं हा pawankhind लिहिलेला आहे बोर्ड. तर हे पाहू शकता, हे आपले जे pawankhind लढवताना जे वीर मरण पावले त्यांच्या स्मरणार्थ हे स्मृती स्मारक उभारलेलं आहे. आणि इथून जी ती शिडी दिसते तिथे खाली गेल्यावर pawankhind आपल्याला पाहायला मिळेल, जिथं ॲक्च्युअल सिद्धी जोहर आणि वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं. तर 3 मार्च 1660ला जेव्हा महाराज पन्हाळा गडावर होते तेव्हा या सिद्धी जोहरने ह्या गडाला वेढा घातला होता. तर हा वेढा 3-4 महिने झाले तरी हा काय वेढा म्हणजे अजूनही होता, सुटलेला नव्हता. तर महाराजांनी एक युक्ती लढवली, आपल्या जिवलग मावळ्यांसह ते त्यांनी विशाळगडाकडे पलायन केले. याची बातमी सिद्धी जोहरला समजल्यानंतर त्यांनीही त्यांच्या पाठलाग केला. तेव्हा pawankhind, जेव्हा याला पहिला नाव घोडखिंड होतं, इथे बाजीप्रभूंनी सांगितलं की महाराजांना की आम्ही ही खिंड लढवतो, तुम्ही विशाळगडावर जावा. तेव्हा बाजीप्रभू महाराजांना म्हणाले होते की लाख मावळे मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा हा जिवंत राहिला पाहिजे, तो म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 छत्र.
जय, महादेव, महादेव.
ही तिसरी शिडी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. हा बघा pawankhind, जी आपण ज्याबद्दल ऐकलंय पण तो ॲक्च्युअल बघितल्यावर समजतं की त्यावेळेस किती थरारक असा हा अनुभव असेल आणि ही खिंड कशी लढवली असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. इमॅजिन करूनच खतरनाक असं वाटतंय. आणि इथे येताना बाहेर चपला काढायला लागतात, त्याच्यामुळे या दगडांवरून चालताना अनुवानी चालायला लागतंय, त्यामुळे सांभाळून एक एक पाय.
आहे का पाण्याने इथे बसतो.
एक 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 एक.
हा जो सरळ रस्ता होता तो pawankhind ते पन्हाळा, म्हणजे तुम्ही पन्हाळ्यापासून pawankhind ते हा ट्रेक करू शकता. हा पन्हाळा ते pawankhind हा ट्रेक अराउंड 54 किलोमीटर आहे. काही लोक एक दिवसात पण करतात, तर काही लोकांना 2 दिवस पण लागतो. तर कोणाला अनुभव घ्यायचा असेल, आणि आता आम्हाला टाईम कमी आहे त्यामुळे मला परतीचा पण प्रवास करायचा आहे, त्यामुळे आम्ही या पुढच्या वेळेस नक्की ट्राय करू. काय बोलता? पन्हाळा ते pawankhind डन, पन्हाळा ते pawankhind डन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. तर मित्रांनो, तुम्हाला हा vishalgad आणि पावनखिंडचा व्हिडिओ हा आवडला असेल तर विशाळगडला बघण्यासाठी खूप काही ठिकाणं आहेत, त्यापैकी आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तसंच पावनखिंडाचा पण थरारक असा अनुभव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि दुसऱ्यांपर्यंत शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पीस ऑफ.